ದೇಶದ ಹೇಳೋದಿಲ್ಲ, ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆದ ಒಂದು 2 ನಿಮಿಷ ಹೇಳ್ತೇನೆ, ಭಾಳ ಮಾತಾಡೋದಿಲ್ಲ. गेल्या अनेक वर्षापासून, 2 वर्षापासून हे सरकार आलेलं आहे. आमच्या हातात फक्त lota दिलेला आहे. काय दिलेला आहे? जोरात सांगा, हात उचलून सांगा, lota दिलेला आहे. इथं वरच्या लोकांना समजलं पाहिजे, फार लोकांना समजत नाही. बेळगावमध्ये पहिल्यांदा इतिहासामध्ये भारतीय जनता पार्टीचा महानगरपालिका आलेला आहे. त्यासाठी तुमच्या सगळ्या लोकांना मी अभिनंदन आणि धन्यवाद करतो. तर आज या सरकारने जाती गणना केलेला आहे. काय केलेलं आहे? तुम्ही जर असंच बसला, तुम्ही बघितलं असेल काल टीव्हीमध्ये त्या बेनके आणि मी चर्चा करत होतो, अनिल बेनके आणि मी, मराठा समाज दाखवलेच नाही. या राज्यामध्ये मराठा समाज आहे की नाही? तालुक्यामध्ये आहे की नाही? खानापूरमध्ये आहे की नाही? सिद्धरामय्यांच्या वर्दीमध्ये काहीच नाही आहे. मग काय करायला पाहिजे? काय करायला पाहिजे? कुणाला घरा पाठवलं पाहिजे? जोरात सांगा, जोरात सांगा. हा, तर मी आणि एकदा आपल्याला विनंती करतो, गेल्या 2 वर्षाच्या अगोदर विकासाची गंगा प्रत्येक गल्लीमध्ये वाहत होती, आता प्रत्येक गल्लीमध्ये मटका जुगार वाहायला लागलाय.